दरम्यान Bhigwanyatra कमिटीच्या विशेष सभेत राडा झालेला आहे. भिगवण पोलिसांसमोरच जोरदार असा हा राडा झाला. ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त ही सभा होती आणि याच Bhigwanyatra कमिटीच्या विशेष सभेमध्ये राडा झालेला आहे. आणि विशेषतः हा राडा होताना भिगवण पोलीस सुद्धा समोरच होते. अगदी पोलिसांसमोरच हा जोरदार राडा झाला. ग्रामदैवत आहे भैरवनाथ महाराज आणि त्यांची Bhigwanyatra आहे आणि याच यात्रा कमिटीच्या विशेष सभेमध्ये हा राडा झाल्याचं कळत आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त जी सभा झाली त्या सभेच्या या यात्रा कमिटीच्या विशेष सभेमध्ये राडा झालेला आहे आणि भिगवण पोलीस सुद्धा त्यावेळेला तिथे उपस्थित होते. भिगवण पोलिसांसमोरच हा जोरदार राडा झाला. ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांची विशेष यात्रा असते. या यात्रेला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित असतात. या यात्रेचं नियोजन नेमकं कसं असावं यासोबतच अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर या सभेत चर्चा होत होती आणि याच वेळेला या Bhigwanyatra कमिटीच्या विशेष सभेमध्ये हा जोरदार असा राडा झालाय. देवा राखुंडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले. देवा, नेमकं काय घडलं?
सौरभ, आपण बघतोय की सर्वत्र आता यात्रेची धामधूम जे आहे ते सुरू आहे आणि Indapur तालुक्यातील भिगवण येथील ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रा जी आहे ते पार पडणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर यात्रा कमिटीची विशेष सभा आज बोलावण्यात आली होती. आणि विशेष म्हणजे इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा पार पडत होती. या सभेला धर्मादाय आयुक्त कार्यालयातील निरीक्षक देखील उपस्थित होते, भिगवण पोलीस उपस्थित होते. ज्या ठिकाणी ही सभा सुरू होती त्या ठिकाणच्या कार्यालयामध्ये सभेमध्ये तहसीलदारांच्या पुढे काही विषय मांडले गेले. जी लोकवर्गणी यात्रेनिमित्तानं जमा होत असती त्या लोकवर्गणीतील चाळीस टक्के खर्च हा यात्रेसाठी करावा आणि उर्वरित साठ टक्के खर्च हा इतर कामांसाठी करावा, अशा काही गोष्टी त्या ठिकाणी मांडल्या गेल्या. मात्र काही नागरिकांनी याला विरोध दर्शवला आणि त्यानंतर तहसीलदार जे आहेत ते यात्रा कमिटीतील काही लोकांना घेऊन दुसऱ्या दालनामध्ये गेले चर्चा करण्यासाठी आणि त्याच वेळी गावातील जे ग्रामस्थ आहेत ते एकमेकांविरोधात जोरदार भिडले गेले, एकमेकांच्या वरती धावून गेले, अर्वाच्य भाषेमध्ये अरेरावी झाली, शिवीगाळ झाली. हा राडा भिगवण पोलिसांच्या समोर झाला. वेळ प्रसंगावधान दाखवून भिगवण पोलिसांनी यामध्ये मध्यस्थी करत हे सर्व वादविवाद जे आहे ते मिटवण्याचा प्रयत्न केला. मात्र एखाद्या यात्रेच्या नियोजनासंदर्भात तहसीलदार स्वतः त्या ठिकाणी येत असतात आणि यात्रेचं नियोजन करत असतात आणि त्या ठिकाणी खरं तर ग्रामस्थांनी, गावकऱ्यांनी सहकार्य करणं अपेक्षित असतं. मात्र ते न होता या ठिकाणी जोरदार राडा घातल्याचं हे समोर आले. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर आता भिगवण पोलीस नेमकी काय कारवाई करणार का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. सौरभ.
निश्चितच देवा, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.